आहे आणि ह्या कुस्तीतून जो खेळाडू विजय होईल, आकाश चव्हाण यांच्यात ही कुस्ती चालू होत आहे. एक मिनिट, एक मिनिट. अतिशय छान कुस्ती या ठिकाणी आपल्या सर्वांना पूर्णवाद समूह आणि शिवछत्रपती कुस्ती संकुल यांच्या माध्यमातून या ठिकाणी पाहायला मिळत आहे. प्रेक्षकांच्या आणि आपल्या सर्वांच्या माहितीसाठी पन्नास साठ हजार रुपये देऊनही ही कुस्ती आपल्याला माती आखाड्यावर किंवा मैदानामध्ये पाहायला मिळाली नसती आणि ती कुस्ती आपल्याला या स्पर्धेमध्ये सर्वांना पाहायला मिळत आहे. कोच साहब वार्निंग दीजिए, ब्लू को ब्लू को वार्निंग दीजिए, पीछे नहीं हटने का, मागं सरकारचे नाही, निळ्याला या ठिकाणी वॉर्निंग दिली जात आहे. अतिशय छान योगायोग या ठिकाणी जुळून आलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक आणि ही कुस्ती स्पर्धा मध्यंतराच्या काळात लाल खेळाडूचे एक गुण झालेला आहे. छत्रपतींचा राज्याभिषेक आणि ही कुस्ती स्पर्धा असा योगायोग या ठिकाणी जुळून आलेला आहे. सर्वांनी एकदा छत्रपतींचा जयघोष आपण या, या ठिकाणी करूया. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी. अतिशय छान आयोजन आणि नियोजन या ठिकाणी केले गेले. पुन्हा लाल खेळाडू एक गुण झोनच्या बाहेर गेल्यामुळे, निळ्या खेळाडूचा पाय बाहेर गेल्यामुळे लाल खेळाडूला एक गुण पुन्हा देण्यात आले आहे. लाल खेळाडूचे दोन गुण, निळ्या खेळाडूचा शून्य गुण. कुस्तीचे एक मिनिट चाळीस सेकंद संपलेले आहेत, एक मिनिट वीस सेकंद बाकी आहे. या कुस्तीमध्ये जो जिंकून या कुस्तीमध्ये जो खेळाडू विजयी होईल त्यांना ॲडव्होकेट श्री गुणेश दादा पारनेरकर यांच्या माध्यमातून दीड किलो चांदीची गदा आणि एक्केचाळीस हजार रुपये रोख बक्षीस या ठिकाणी देण्यात येणार आहे. त्याच याच स्पर्धेतील उपविजेत्या खेळाडूलाही रोख एकतीस हजार रुपयाचं बक्षीस या ठिकाणी देण्यात येणार आहे. ॲडव्होकेट गुणेश दादा पारनेरकर, पूर्णवाद समूह आणि शिवछत्रपती कुस्ती संकुल यांचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. आपल्या माध्यमातून एवढी मोठी स्पर्धा या ठिकाणी पार पडत आहे. या वर्षी आपण ही कुस्ती स्पर्धा मॅटवरती घेतलेली आहे. ॲडव्होकेट गुणेश दादा पारनेरकर आणि युवराजदादा पठारे यांना मी विनंती करतो की यापुढील स्पर्धा आपण माती आखाड्यात घ्यावी. अतिशय रंगत आणि छान कुस्ती स्पर्धा माती आखाड्यामध्ये पाहण्यात पाहायला मिळत आहे मिळतील. सर्वांनी या स्पर्धेचं स्वागत करायचे, अभिनंदन करायचे, टाळ्या वाजवून मोठ्या गजरात छान स्पर्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. ओपन निश्चित वेळेत जर गुणांकन झाला नाही तर कुस्ती उभी करून पुन्हा समोरासमोर खडी स्थितीत लावली जाते. या ठिकाणी युवराज दादांनी आधी सांगितलं की आपण चार वेळेस पारनेर केसरी कुस्ती स्पर्धा या घेतली. यामध्ये पारनेर केसरीमधील दोन पारनेर केसरी खेळाडू या ठिकाणी जे झाले आहेत ते या ठिकाणी आहेत. एक युवा महाराष्ट्र केसरी विष्णू कोसे आणि पारनेर केसरी सुनील खुर्दे, दोन्ही खेळाडू या ठिकाणी आहेत. खेळाडूंचं टाळ्या वाजवून अभिनंदन करायचे. या ठिकाणी बाहेर जाऊन कंट्रोल खेळामध्ये लाल खेळाडूला दोन गुण देण्यात येत आहे. गुणांकन आहे लाल चार, निळा दोन, लाल निळा शून्य. कुस्तीचे एक मिनिट चाळीस सेकंद बाकी आणि एक मिनिटानंतर पाहूया आपण ही पारनेर केसरीची गदा कोणाच्या खांद्यावरती विराजमान होते. या ठिकाणी लाल खेळाडूंनी डेंजर पोझिशन मध्ये निळ्या खेळाडूला नेल्यामुळे लाल खेळाडूला दोन गुणांकन देण्यात आलेला आहे. कुस्तीचा स्कोर आहे लाल आठ सहा, निळा शून्य. धोकादायक स्थितीमध्ये जाऊन लाल खेळाडूंनी गुणांकन घेतलेला आहे. शेवटचे पन्नास सेकंद बाकी, पाहूया पन्नास सेकंदानंतर ही गदा कोणाच्या खांद्यावर विराजमान होते. शेवटच्या दहा वीस सेकंदात काही होतं, कुस्तीचा उलटफेर होऊ शकतो. अनेक कुस्त्या आपण पाहिल्या आहेत, शेवटच्या दहा वीस सेकंदात हरणारा खेळाडू जिंकलेला असतो.
शेवटचे तीस सेकंद बाकी. लाल खेळाडूचे सहा गुण झालेले आहेत आणि निळ्या खेळाडूचे शून्य गुण आहेत. शेवटचे दहा सेकंद बाकी. कुस्ती मध्ये सोडवण्यात आले आहे आणि समोरासमोर पुन्हा चालू. काही ऍक्शन होत नाही असं पाहिलं तर पंचांना अधिकार आहे कुस्ती सोडून पुन्हा चालू करण्याचा. आणि या ठिकाणी शेवटचे पाच सेकंद.